बघायचंच नाही. हे रेनबो इलो होय रे, तो बघा बारीकसो इंद्रधनुष्य म्हणजे मराठीतच. आणि रावलो ते भेटला, हे बघा.
रावल्या अंडा.
दिसला काय? असला अंडा आता बघा, हे बघा कसला आता बघा, इकडनं बारीक पडत पाणी पडता बघा कसला. नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करते कोकणी पॅटर्न या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आमका जाऊचा फिराक हरकुळाक, हरकुळ तलाव. तर बरोबर असा गौरव आणि राहुल. हे बघा, राहुल्याक आज सुट्टी आहे, तर जाऊया डायरेक्ट. आधी पेट्रोल भरूचा, पेट्रोल भरूया आणि मग डायरेक्ट हरकुळाक जाऊया. चला, आता पेट्रोल भरून येईल. मी आता चालवत होता या गाडी, आता चालूक दिलाय. हे बघा, ह्या माणसाक चालूक दिलाय. काय ऐकता तो बघा. चल गाणे बिणे. आता ह्यो चालवतलो, पाटणा मी कॅमेरा धरतलय म्हणून हे का आणलंय. चला तर जाऊया हरकुळाक जाऊक. चलो
चलो चलो
एका मग
हरकुल को चलो.
चल मेरे जरा पळव.
अरे पळो.
आता पोचलो आम्ही नागव्याच्या ब्रिजवर. हय, नागव्यावर ना हरकुळाक जातो आम्ही. हे दोघं उतरल्यात. इकडनं चांगलं व्ह्यू दिसतं म्हणून सांगतात, बघूया तरी. ह्या असा नागव्याचा ब्रिज, इकडनं येतात मुंबईवरनं ट्रेन. काय तरी हे बघा, नाही जाय टाकशीत का तरच ह्यो जाळी लावलेली होत. हाय ह्या
2500 वोल्ट.
इकडे फोटो काढूक सुरुवातच केल्या. हय, खाली राहू खाली. ए पटपट जाऊ, उशीर होतलो. ए नंतर फोटो काढूया. तर आहे ना, ह्या बघा व्ह्यू बघा फक्त वरचो क्लायमेट. काय रे क्लायमेट ना,
क्लायमेट हो, क्लायमेट खतरनाक वाला क्लाउडी.
तलो रावलो नुसतो तलोच करता. तलो चलो पण नाही, तलो पळव. आता आम्ही असो नागव्यात, नागव्यात ना वरच्याक जाऊ वरच्यासून मग हरकुळा. गौरव जातो ना हरकुला. गौऱ्याचे आयटम हे बघा.
गौऱ्याला
<laughs> बारको गाडी चालवत होतो. मेलो पाठी बसा गाडी. काय रे राहुल्या, आता या 7 सीटर चालवत होतो ना, क्लायमेट बघा फक्त कसलो आता हे. ते बघा साईडला आता गाडी थांबवलं आणि व्ह्यू बघा फक्त. आणि हय गबऱ्याचा अंडा भेटला, हे बघा
रावल्याचा आणला
दिसला काय, असला अंडा आता बघा. व्ह्यू बघा तुम्ही वरती. रावल्या काय म्हणतो, तुझा अंडा काय गवऱ्याचा?
उद्या कार्यक्रम आम्ही 3 दिवस.
हा उद्या गवऱ्याचा कार्यक्रम आहे. बघा झाड.
पण गौऱ्या काय रावलो तर रावलो बेरी मारतो माझ्या हाती.
अय या सात पेरे मारतला त्याच्यासाठी झाड होऊ गेलो.
रावलो सात पेरे रावलो मोठा झाड बघले ना आम्ही.
चल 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 पुढे चल. हा बघा झाड बघितल्या, आता बघ जाऊया पुढे. काय गौऱ्या पण नाही त्याला. आणि इकडे पाऊस पडलो, आपल्या कणकवलीत पाऊस नाही पण नागव्यात पाऊस. इकडे व्ह्यू बघा, क्लायमेट सो ब्युटिफुल काय ना असा इकडे बघा. आणि पावसाळ्यात फिरायची मजा. असा असा हिरव्या बघू भेटता मस्त पैकी. असलाच असतो असलाच असा. आता हय ना पुढे गेलो ना गौऱ्याची शाळा येतली. गौरव कणकवलीसून खंय शाळेत यायचो, तुमका गौऱ्याची शाळा दाखवते. डोंगर बघा कसले होते. चल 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 होत मस्त पैकी क्लायमेट आहे. तिकडे पुन्हा होय रे, तिकडे कर्जात ह्या गोशाळा पण उघडली आहे, तो पण व्हिडिओ येत आपल्या चॅनलवर लवकरच लवकरच. आणि व्ह्यू बघा तुम्ही फक्त, व्ह्यू आणि क्लायमेट एकच. ही बघा गौऱ्याची शाळा, ही ती बघा करंजी. साईडला डोंगर बघा. मस्त हे भैयावाडी करते.
या तिकडे डोंगरात मस्त पैकी बघा. पाऊस नाही, डोंगरात. परत भारी तिकडे काय डोंगर तिकडे ह्यो जरा रस्तो ना ह्या असो म्हणजे उघड उघड.
मोदी फोन कर.
गवल्याने कॉन्ट्रॅक्ट बरोबर नाही केलं.
पैसे आले.
इकडे ऊन हा मस्तपैकी पाऊस येऊ बघूया आणि किती रावलो आणि गौऱ्याची मजा येते बघू. एवढंच बघूचा, मस्तपैकी पाऊस येऊ बघूया.
तुझ्याकडे काय आहे? तुझ्याकडे काय आहे? ते माका भिजायला लागला.
हे बघा मंदिर कसला तळा तळा नाही काय विहीर आणि काहीतरी पाणी काढलेलं. इकडे शेती चालू आहे बघा, नांगरलेली ट्रॅक्टर. ग्रामपंचायत ग्रामपंचायत जाणार आहे हो. तिकडे समोर डोंगर बघा.
चौथार तरी आहे ना.
पुढे चल लावू तरी ते गाडी लाव पुढे अजून.
असंच करत राहा.
हे बघा तलावाच्या हे बघा हे पोतलं या हाली गेट लावले नाही वाटता. हे बघा हे तलाव, इकडे डोंगर बघा. जाऊया इकडनं जरा पुढे जातो होतंय थंय ना. आता आम्ही आणि गौरव जातो आतमध्ये. बघा इकडे हे रेनबो इलो होय रे, तो बघा बारीकसो इंद्रधनुष्य म्हणजे मराठीतच. आणि रावलो तिकडे आपल्या आयटम सोबत बोलता. तो बघा, हे बघा काय रे आता तरी सोड ए रावल्या सोड.
येऊन अर्धा तास झालं तरी पण बोलता.
आता गाडी लावल्यान तसं बोलाक सुरुवात केल्या. हे बघा तो बघा इंद्रधनुष्य. हे चल ए रावल्या तिकडे जाऊया. ए चल
₹4,500 नाही, 9,500 रुपये नाही, 9,500
भारीच व्ह्यू.
9,500 100.
आणि तिकडे काय हा आता पर्यटकांसाठी काहीतरी असतला.
नाही, 500 रुपये लागते.
ते पूर्ण तलाव
4,500.
आणि तो शिंगोबाचो डोंगर वाटता ह्यो वालो.
12.
होय. ए रावल्या माहिती काय ह्या आता सोड माहिती म्हणजे गेलंच काय गेलं खालती, पुन्हा यायचा नाही.
कधी आटत ना, कधी आटत ना. हॅलो, निलयन म्हणता?
हे बघा CCTV लावलेलं आहेत.
हो, माझा नंबर कोणी कोणते निलयनचे? काय आम्ही काय मागच्या आता नाही, एकच निलयन फक्त वरसमध्ये.
चला आता डायरेक्ट थंय जाऊया. आयटम सोबत बोलजा तिकडे जाऊन. तो बघा बारीकसो धबधबा डोंगरात ना पडता, हाय ना दिसता काय याच्यात ना माहिती नाही. झूम करू रे.
नंबर टाक, सांग.
इकडे गौरव. गौऱ्या कसा वाटता?
आता मस्त वाटतंय, पहिल्यांदाच बघलेला. पडलंच ना आला.
आला पाक नाही तर डायरेक्ट खालतीच जाशी, हाय ना काय तर सांग.
चढत राहा.
रावल्या कसा वाटला तुका? बाय एक नंबर.
एक
इकडे बघून सांग मरे. लादलो पोरगो लादलो. आणि इकडे फोटो काढूक सुरुवात करता. तिकडे जाऊया, तिकडे पाणी आहे काय बघूया. चले.
थांबा.
हे बघा इकडे येईल आता दुसऱ्या साईडला येईल. इकडनं आता पाणी कमी आहे थोडा, नाही तर इकडनं भारीच पाणी पडायचं आहे बघा. ते खालती येईल, नाही तर पूर्ण भरला ना. अजून होया तसं पाणी येऊ नाही हा. काय रे
नाही तर काय कमी आलं.
कमी ना, वरना ना वरना भारी वाटतात आहे ना. हे बघा आता काय तिकडे होतं, तिकडनं आता इकडे येईल वरती. तो पूर्ण तलाव हा. आणि इकडनं हा पोवासाठी एवढंच पॅसेज केलेलो आहे फक्त. हा, त्या साईडला जाऊन येऊया. येतो रे त्या साईडला. हा होय येतो, जाऊन येतो जरा. हे बघा पाणी जरा कमी आहे. हो मासे
आला काढे. हॅलो. काढे.
तो राहुल तिकडे सांगता आहे तो फोटो काढू. बघा तिकडे अजून कोण येऊकत नाही, ते तिकडे स्मशानभूमी आहे. तिकडे फोटो काढता. आपण तिकडे जाऊया पुढे. गौऱ्या कसा वाटता?
पडलो तरी काय होतं नाही आपल्याला.
काय नाही ना, जरासं जा. इकडे पाणीच नाही आहे बघ.
कसं आहे हवा वाड्या कडे कडे बुडबुडीचा विषय वाटतो.
बुळबुळीत नाही, भारीच आहे इकडे बघा.
ते पुढे बोल आता.
असले बारीक बारीक मासे आहेत. मोठ्या मासे याच्यात नाही येऊ शकत नाही. हाय जाळा मध्येच लावलेला. तिकडे दोघा आणि तिकडे फॅमिली इल्ली एक. तिकडे राहुल फोटो काढतो माझं. इकडे डोंगर बघा असले दिसतात. गौरव आणि राहुल थया. इकडे बारीक बारीक मासे दिसतात. हे बघ. चला आता जाऊया. हे राहुल्या माझा फोटो काढ, आडवं आडवं काढ. राहुल्याक सांगितले फोटो काढू. इकडनं गौरव शेठ आलेले आहेत.
काल मारून
असो
अरे काय रावल्या.
भारी जा. इकडे पोच बघा एक एक यांची. हे बघा कसलं आज बघा. इकडनं भारीच पडत पाणी पडता बघा कसलं का. इकडे गौरव इले खालती इकडे. बघा पाणी बघा कसला भरता.
चला आता आता तिकडे झाला सगळा, आता घरात जाऊची तयारी. तिकडे हा गाडी ते बघा त्या साईडला लावलं, इकडनं चलत इलेलं इकडे. आणि आता आम्ही तिकडे जातो, जरा थंयचे फोटो काढतो तलावाकडचे आणि जातो मग घरात. हे बघा सूर्य बघा कसलो इलो. हे गौरव आमचो.
उद्या मी नाही घेऊन.
गौरव फोटो काढत नाही म्हणून रडता. निघ जाऊया घरात. चला आता परतीचो प्रवास, घराक जाऊचो. गौऱ्याची पूर्वज कसलो नजारा होता बघा इकडनं आतमध्ये रे. असला बांधलेला. आणि आता मी चालवत आहे, राहुल चालवत होतो मागासपासून. मी समोर नजारा क्लायमेट. आता जरा ठेवूया मोबाईल, जाऊया घराक. आता आम्ही जातो घराक. आमची व्हिडिओ संपवता. तुमका जर ही आमची व्हिडिओ आवडली असत तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटाय पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.